नम्र आवाहन. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीपासून पुणे धरण व इतर परिसरात झालेल्या अनन्यसाधारण पर्जन्यवृष्टीमुळे शुद्धीकरणासाठी येणाऱ्या पाण्याच्या गढूळतेमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. सर्वसाधारणपणे पुणे मनपा कडील नवीन जलकेंद्राची प्रकल्पीय क्षमता धरणांमधून येणाऱ्या पाण्याच्या एकशे पन्नास N T U नेफेलो turbidity unit इतक्या गढूळता निवारण्यासाठी असून जुनी जलकेंद्रे चाळीस एन टी यूपर्यंतचे पाणी हाताळू शकतात. धरण क्षेत्रात अचानकपणे झालेल्या पावसामुळे व पाण्याच्या विसर्गामुळे शुद्धीकरणासाठी येणाऱ्या पाण्याच्या गढूळतेमध्ये दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सहा एन टी यू, बावीस एन टी यू, अठ्ठ्याण्णव एन टी यूपासून तीनशे एन टी यू इतपत वाढ झाल्याचे व दिनांक सत्तावीस जुलै रोजी शुद्धीकरणासाठी येणाऱ्या पाण्याची गढूळता दोनशे दोन एन टी यू ते दोनशे तेवीस एन टी यूपर्यंत स्थिरावल्याचे आढळत आहे. सदर गढूळता ही नवीन जलकेंद्राच्या प्रकल्पीय क्षमतेपेक्षा जास्त असूनही नवीन प्रकल्पांमधून शुद्ध झालेल्या पाण्याची गढूळता पाच एन टी यूपेक्षा कमी या आवश्यक मानकाप्रमाणे आहे. तसेच इतर जुन्या जलकेंद्रांच्या क्षमतेच्यापेक्षा खूपच जास्त प्रमाणात असलेली गढूळता लक्षात घेता अशा जलकेंद्रातून पाच एन टी यू ते तेरा एन टी यू दरम्यानच्या गढूळतेचे पाणी विरहित वितरित होत आहे. सर्व जलकेंद्रातून वितरित होणाऱ्या पाण्याचे शंभर टक्के निर्जंतुकीकरण करण्यात येत असून सर्वांना नागरिकांना आवाहन आहे की खबरदारीचा उपाय म्हणून पुढील काही दिवसांसाठी मनपामार्फत पुरवण्यात येणारे पिण्याचे पाणी गाळून उकळून पिण्यासाठी वापरावे. आपलाच असा संदेश नगरसेवक श्री संदीपजी नामदेव जराड साहेब यांच्याकडून पाठवण्यात आलेला आहे. याची प्रभाग क्रमांक पाच वडगाव शेरी परिसरातील सर्व नागरिकांनी, बंधू भगिनींनी, लहाना मोठ्यांनी, थोरांनी निश्चित घ्यावी. सध्याच्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये महत्त्वाचा संदेश, पिण्याचे पाणी गाळून उकळून वापरावे. जनहितार्थ धन्यवाद.